मानधनातून कर माफीचा सरपंच सदस्यांचा कौतुकास्पद उपक्रम. माधुरी परीट. पेरणोली येथे विधवा मिळकतधारकांना करमाफी. सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी स्वतःच्या मानधनातून विधवा महिलांना केलेली मालमत्ता कराची माफी ही आदर्शवत आहे. त्यांचा उपक्रम कौतुकास्पद आहे, असं गौरवोद्गार जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती माधुरी परीट यांनी काढले. श्री रवळनाथ कुरकुंदेश्वर युवा विकास आघाडी व ग्रामपंचायत पेरणोली यांच्या वतीने महिला दिनाचे औचित्य साधून आयोजित घरफाळा व पाणीपट्टीच्या पावत्यांचं वितरण कार्यक्रम प्रसंगी श्रीमती परीट बोलत होत्या. सरपंच प्रियंका संतोष जाधव कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती शिल्पा पाटील प्रमुख उपस्थित होत्या. श्रीमती परीट म्हणाल्या, पेरणोली ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील 83 विधवा महिलांच्या नावावर असणारा घरफाळा व पाणीपट्टीची रक्कम ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंचांसह सदस्यांनी आपल्या मानधनातून देण्यासारखा अनुकरणीय उपक्रम जिल्ह्यात प्रथम राबवून वेगळा आदर्श तयार केला. अशा विधायक उपक्रमांना आपलं सहकार्य राहील, असं आश्वासन त्यांनी दिलं. यावेळी ग्रामस्तरावर पाणी स्वच्छता, आरोग्य क्षेत्रात व अंगणवाडीचा उत्कृष्ट पुरस्कार प्राप्त महिलांचा सन्मान श्रीमती शिल्पा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. युवा आघाडी प्रमुख उदय कोडक यांनी मनोगत व्यक्त केलं. अस्मिता दत्तात्रय कांबळे यांनी सॅनिटरी पॅडविषयी मार्गदर्शन केलं. यावेळी उपसरपंच संदीप नावलकर, सदस्य संकेत सावंत, रणजित फगरे, अमोल जाधव, सुषमा मोहिते, रुपाली पाईम, अश्विनी कांबळे, युवा आघाडीचे प्रमुख, कोआर कमिटी, महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामविकास अधिकारी संदीप चांगले यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. प्राध्यापक अविनाश वर्धन यांनी युवा आघाडीने 1.5 वर्षात केलेल्या 5 कोटी रुपयांच्या विकास कामांचा आढावा घेतला. सुरेश दास यांनी सूत्रसंचालन केलं. मानधन गावच्या विकासासाठी सरपंच प्रियंका जाधव. विधवा महिलांची होणारी फरफड विचारात घेऊन त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न आहे. त्यासाठी सदरचा उपक्रम राबवला. येथून पुढे मिळणाऱ्या मानधनातून असेच विधायक उपक्रम राबवणार आहे. यातून गावच्या विकासासाठी योगदान दिलं जाईल, असं सरपंच प्रियंका जाधव यांनी सांगितलं.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. विश्वकर्मा steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.